साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10 हजारांची सिल्क साडी फक्त 2,500 ना, 1000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा. प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
Miraj विधानसभेला भाजपमधून उमेदवारीसाठी आग्रही मागणी करणारे मोहन वनखंडे सर विविध उपक्रमांमधून नेहमी चर्चेत असतात. परफेक्ट नियोजन, यशस्वी कार्यक्रम व अफाट प्रतिसाद हे समीकरण वनखंडे यांच्या प्रत्येक कार्यक्रमादरम्यान दिसून येतं. प्रत्येक इव्हेंटचा मास्टर प्लॅन वनखंडे आधीच ठरवत असतात. याच त्यांच्या खासियतवरून विधानसभेला त्यांनी टाकलेले हुकुमाचे इक्के अद्याप गुलदस्त्यातच आहेत. मोहन वनखंडे यांनी विधानसभेचं पुस्तक वाचून अभ्यास पूर्ण केलाय. आता केवळ माणसांची उजळणी सुरू असून ते विधानसभेची परीक्षा देण्यास सज्ज असल्याचे वातावरण एकंदरीत दिसून येते. विद्यमान कामगार मंत्री, सांगलीचे पालकमंत्री सध्या आमदारकीच्या पदावर असताना वनखंडे सर इतक्या मोठ्या प्रमाणात भाजपमधून उमेदवारीवर प्रबळपणे दावा कसा करू शकतात, असा प्रश्न कित्येकांना पडलाय. मात्र वनखंडे यांचाही मतदारसंघात दांडगा जनसंपर्क आहे. गतवर्षी शिवलिंग शिवाचार्य स्वामी हे सुरेशभाऊ खाडे यांच्या विरोधात असणाऱ्या उमेदवारीला काही कारणाने ग्रहण लागले. मात्र यंदा तेच शिवलिंग शिवाचार्य स्वामींनी वनखंडे सरांच्या पाठीवर हात ठेवत गुरुमंत्र दिल्याने चर्चेला उधाण आले. शिवलिंग शिवाचार्य स्वामींना मानणारा मोठा गट तालुक्यासह जिल्हाभर विस्तारलेला आहे. केवळ राजकारण व समाजकारणच नव्हे तर धार्मिक गोष्टींनाही सर प्राधान्याने महत्त्व देत असतात. नुकतेच मोहन वनखंडे सर यांनी श्रावण मासानिमित्त बेळंकी येथील भाविकांसाठी श्री क्षेत्र शिखर शिंगणापूर व श्री क्षेत्र गोंदवले तीर्थयात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. तब्बल 300 महिलांना तीर्थयात्रा श्रावण मासानिमित्त वनखंडे सर यांनी मोफत घडवून आणण्याचा मानस व्यक्त करून ते सत्यातही उतरवलं. बेळंकीमधून 5 बस, लिंगनूरमधून 1 बस अशी प्रवासाची व्यवस्था करण्यात आली होती. बेळंकी येथील श्री सिद्धेश्वर मठापासून या तीर्थयात्रेचा श्रीफळ वाढवून प्रारंभ केला.
मासाचा या दुसऱ्या सोमवारी बेळंकी ते शिखर शिंगणापूर वनखंडे सरांच्या सहकार्यानं आपल्या मिरजपूर भागातील सर्व महिलांच्यासाठी आज एक सुंदर अशी यात्रेची व्यवस्था केलेली आहे. आणि ही यात्रा खरोखरच एक ऐतिहासिक, धार्मिक या नावानं नावाजली जाईल. आणि खरोखरच जे आपल्या महाराष्ट्राचं कुलदैवत आहे शिखर शिंगणापूर, त्याला बडा महादेवी असं म्हटलं जातं. आणि अशा या जवळजवळ 71 वर्षाच्या या सुअवसरामध्ये, म्हणजे श्रावण मासाचा हा पहिला दिवस सोमवारपासून जे सुरुवात झालेली आहे, हे 71 वर्षानंतरचा योग आलेला आहे. आणि ती योग खरोखरच वरखंडी सरांनी साधल्यामुळं या योगाचा लाभ या सर्व भगिनींना आपल्या सरांच्यामुळंच हे लाभत आहे. म्हणून या सर्व भगिनींचा आशीर्वाद, सहकार्य आणि महादेवाचा आणि सिद्धेश्वराचा आशीर्वाद या आपल्या वरखंडी सरांना सदैव राहावं आणि त्यांच्या कार्यामध्ये त्यांना यश मिळो असं आपण सर्वांनी शंभू महादेवाच्या चरणी आता आपणाला साकडं घालायचं आहे की आपणाला ज्यांच्यामुळं हे दर्शन घडलं आणि घडवलं त्यांना शंभू महादेवाचा सदैव आशीर्वाद असून त्यांच्या जीवनामध्ये उत्तरोत्तर असं तुम्हाला सांगतो त्यांना यश मिळत जावं, त्यांच्या सर्व कार्यामध्ये त्यांना यशस्वी व्हावं असं आपण सर्वांनी साकडं घालून शंभू महादेवाच्या दर्शनाला जायचं आहे. पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीनं आपण वनखंडे सरांचं या ठिकाणी आपण एक स्वागत करूया, त्यांचं अभिनंदन करूया आणि आपल्या कार्याला सुरुवात करायचं.
सद्गुरू शिवलिंग शिवाचार्य महाराजांच्या उपस्थितीमध्ये, त्यांच्या सानिध्यामध्ये मिरज मतदारसंघातील माझ्या भगिनींसाठी हे दुसरं वर्ष आहे माझं की आमचं कुलदैवत, सगळ्या महाराष्ट्राचं कुलदैवत असणारं शंभू महादेवांचं दर्शन व्हावं श्रावण मासानिमित्त. या निमित्तानं आज आपण महाराजांच्या उपस्थितीमध्ये त्याचा शुभारंभ करतोय. आज 5 गाड्या या या बेळंकी 5 गाड्या आणि एक लिंगनूर मठातून अशा 6 गाड्या आज आता मिरज मतदारसंघातल्या माझ्या भगिनी जात आहेत. मला खूप आनंद आहे. आम्ही लहान असताना अगदी मी माझ्या आईबरोबर, अगदी मला कळतं तिसरी चौथीला असल्यापासून शंभू महादेवाचं दर्शन घेतोय. आणि आईची अशी इच्छा होती, माझी आई पण आता तुमच्या पाठोपाठ येणार आहे, आम्ही माझे आई बाबा पण बरोबर आहेत, की शंभू महादेवाचं दर्शन आणि त्याची जी ख्याती आहे, त्याचा जो आशीर्वाद आहे, त्याच्याच आशीर्वादानं आज मी इथंपर्यंत पोहोचलो म्हणलं तर काही वावगं नाही. आणि आईची इच्छा होती की असे बाबा आपण गरीब असताना असं काही कुणाच्या तर उपकारात किंवा कुणाच्या तर सहकार्यानं आपण गेलो होतो, तो आता जरा बरा झाला आहे, तर तो अशा काहीतरी 5-25 महिलांना घेऊन जायचं असतं, एक गाडी किती म्हणून सांगितलं होतं. पण गेल्या वर्षी माझ्या खरा आनंद वाटतोय की 78 बसेस घेऊन मी आईबाबांना घेऊन देवदर्शनाला गेलो होतो. परंतु यावर्षी ठरवलं आहे, गेल्या वर्षी सगळ्या गाड्या मिरजेतून होत्या, शहरातून भरपूर महिला गेल्या होत्या, पण आता ठरवलं की प्रत्येक मठातून दर सोमवारी 5 गाड्या सोडायच्या. ही बेळंकी आप्पाजींच्या सुरुवात इथनं, जे की खरंच आमचं दैवत मानतो आप्पाजींच्याकडं, यांच्या सुरुवात होते दर सोमवारी, पुढच्या सोमवारी 5 दर अशा 25 गाड्या या वर्षीच्या मी घेऊन जातोय.